जगाला काय आवडते ते करू नका, तुम्हाला जे वाटते ते करा. कदाचित उद्या तुमचे वागणे जगाची आवड बनेल. Hello, hi, good evening everyone. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. स्पर्शची आई youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. तर आम्ही निघालो होतो माझ्या मोठ्या नंदेकडे, रंजूताईकडे.
छान दिसत आहे ना? इकडे बघ, ए दोघं जण बघा इकडे, ए डुको इकडे बघ, श्री डुको.
Few moments later.
तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगते. मी माझ्या नंदेकडे म्हणजे रंजूताईकडे पहिल्यांदाच जात आहे. लग्न झाल्यापासून तर मी कधीच त्यांच्याकडे गेलेली नाही आहे. त्यामुळे मी मस्त अशी छान साडी घातलेली होती. त्यानंतर आम्ही पोहोचलो ताईकडे.
ताईचं घर मस्त मोठं आहे.
पाणी घे
आ फॉर्मॅलिटी.
हे करू, व्हिडिओ नको करू. माझ्या बेडशीट की सगळ्या जुन्याच आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
बेडशीट.
हो, व्हिडिओ नको करू. घे रे.
हा
ते तसंच करते, ते जाणून बुजून करते. श्री पाय फोटो काढत आहे. श्री ते बघ काकू फोटो काढत. खाना आहे ना अजून ना? ते त्याची प्लेट आहे ना श्रीची.
त्याचं प्लेटमधलं नको खाऊ, तो मागते मग तोंडातलं दे म्हणते. हो, खाऊ नाही देत. त्यांनी जर दिलं आपल्याला तर मग तो खाऊ देते, आणि जर आपण स्वतःहून हिसकावून घेतलं ना तो दे म्हणते काढून तोंडातून. असं आहे याचं. त्याला इमानदारीनं मागावं लागतं. दे ना रे बाबू, मग देतो तो. असं आहे.
पहिले पहिले थोडा जास्तच लाडाचं राहते ना.
तर ना आमची मस्त अशी हसी मजाक वगैरे सुरू होती, गप्पा गोष्टी वगैरे सुरू होत्या. तर आमच्या ना ननदबाई पण मस्त अशा मजाकी आहेत, कॉमेडी आहेत त्या. <laughs> आणि आमच्याशी खूप प्रेमानेच वागतात. असं नाही की त्या खूप मोठ्या आहेत तर त्या म्हणजे स्ट्रिक्टली वागणार म्हणून, असं नाही आहे. खूप मस्त मज्जा येते त्यांच्यासोबत. तर चला आपण ना त्यांच्या घराचं होम टूर करूया. तर हे आहे त्यांचा घरचा हॉल आहे. समोर खूप मोठी जागा आहे, तिथे त्यांनी झाडं वगैरे लावलेले आहेत. आणि हा त्यांचा बेडरूम आहे. मस्त आहे, खूप मोठी स्पेस आहे, मोठा घर आहे यांचा. आणि त्यानंतर इकडे हे तिघे पहा काय करतायत. तर अंगूर तर आम्ही आणलं होतं दुसऱ्यांसाठी, त्यांच्या घरच्यांसाठी, आणि हेच तिघं महाराज आमचे खायला बसलेत. आणि इकडे ताई पोहे बनवण्याची तयारी करत होत्या.
सगळे यांच्यासाठीच आणलं का जे तुम्ही?
लाईट लाव, लाईट इकडून आहे. अंदरून बटन पहिला नंबर.
तुमच्या घराचं होम टूर.
काही नाही, साफसफाई काहीच नाही केलं मी तुम्हाला.
किती छान मोकळी जागा आहे ताई इकडे. इकडे पण एक रूम आहे वाटते.
हे आहे. माझी आई आली 8 दिवस, आता पूर्ण जागेवरच होती मी.
अच्छा,
वॉशिंग मशीन घेतली आहे तुम्ही आता? आता घेतली का पहिलेच होती?
ही स्टोर रूम. डोगू साईड हो, साईड हो, साईड हो.
किती हजाराची?
ते झाली 20.
20 हजाराची.
ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक पण दुरुस्त नाही होत पण ते ऑटोमॅटिक वाली.
करते पण ते सेमी याच्यातला कपडा त्याच्यात.
समोरून बघितलं तर इतकं मोठं नाही वाटत पण है ना, मागून आतमधून मोठं आहे.
हो, आतमध्ये मोठा आहे ना वर इकडं संडास बाथरूम, इकडे एक रूम आहे, वर असून वर रूम आणि आहे, वर आहे.
काही कापून देऊ का ताई?
नाही, कपडे पोहे करायला तेवढा त्रास नाही.
तुमच्या हातचं टेस्ट म्हणजे मीच बनवली असती आता, पण तुमच्या हातचं कधी टेस्ट नाही केलं ना आम्ही. येत
मावशी आहे तिथे. काय पाहिजे तुला? टोमॅटो आ? याच्यातलं काय पाहिजे असेल? दाणा चिवडा थांबते, चिवडा. चकल्या केल्या होत्या, संपल्या, तुम्ही आल्या उशिरा.
अंगूरसाठी आला तो.
अंगूर पाहिजे का साई दादा जवळ आहे.
चकल्या, शेव.
त्यानंतर ना छान नाश्ता वगैरे करून घेतलं. नाश्त्याला ताईने बनवलं होतं पोहे आणि इकडे हळदी कुंकू करत होत्या ताई. त्यांच्याकडे जेव्हा हळदी कुंकू होतं ना तर तेव्हा आमचं काही येणं नव्हतं झालं.
व्हिडिओ करू ना.
त्यानंतर हळदी कुंकू वगैरे झालं आणि मस्त आम्ही तिघी नंदा भावजा छान इथे गप्पा मारत बसलो होतो. कांचनताई माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत.
मोबाईल नाही का?
आणि मग निघालो घरी जायला.
रस्त्याने जाताना नाही मोबाईल पाहतो येतात हे.
पडते रे डुगू तू.
चल साई.
सो मंडळी आता आम्ही आलो घरी. आता वाजलेत 9 आणि इकडे डुगू आमचं बघा अंगूर खातोय, तेही चष्मा लावून अंगूर खातोय. डुगूचा ना तालच वेगळा असतो, एकदम वेगळा है ना डुगू? I mean Dugu का स्वैग ही अलग है, अलग ही डुगू का swag. Hi hi hi, hello hello कर, हाय हॅलो. और ये बंदर खा रहा है अंगूर. तुम्हाला सुद्धा देतोय अंगूर. दे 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 सगळ्यांना, काका काकूंना, आत्या मावशींना, मामा मामींना दे बरं अंगूर दे सगळ्यांना, सगळ्या ताईंना दे अंगूर. देत नाही का तू? दे त्यांना. हे घ्या, हे घ्या, घ्या फ्रेंड्स, घ्या म्हण. <laughs> तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. ओके, आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night. Bye bye कर.
बाय. मोठी ही गोडुली खूपच क्युटी क्युटी झाली आहे. Cutie cutie. Oh my God, तुम्हारा स्वैग ही अलग है डुगू. ओ हो हो, देखो इसको ध्यान से देखो, ये किसका लड़का है पता नहीं किसका लड़का है ये. तुम्हारी मम्मी कौन है? मैं हूँ मैं. ऐसे कौन खाता है डुगू? ओ my God, इसकी ॲक्टिंग तो देखो, ॲक्टिंग तो देखो. डुगू, आपण आधीच बाय बाय केलं आणि इथे बघ तू नाटकं करून राहिला. मग अगोदर नाटकं करायला हवं होतं ना तुला. ऐसे लगाना पड़ता है इसको. अभी इधर लगाओ डुगू, यहाँ पे यो. असं डुगू, नो नो करून दाखव. हां घे. अरे अच्छा दिख रहा है बापा. ऐसे करो, नो नो. <laughs> ऐसे करो, नो डुगू, ऐसे करो, नो नो नो. अभी ये ना इंग्लिश में बात करता है, ऐसे बोलते नो नो नो. एक बार करके दिखाओ डुगू. डुगू कर एकदा, एकदा कर, आणखी परत कर. No no
तर ना खूप उशीर झाला होता घरी यायला. तर मग कार्तिकला म्हटलं की काहीतरी पार्सलच घेऊन या. तर त्यांनी ना मस्त असं माझ्या आवडीचं झुणका भाकर वगैरे आणलं होतं. झुणका भाकर, ठेचा, त्याच्यानंतर आलू वांग्याची भाजी, आंबट बेसन, मसाला भात. आणि आज जेवणाची तर खूप जास्तच मज्जा होती. मला हे सगळं खूप जास्त आवडते, त्यामुळे त्यांनी हेच आणलेलं होतं. आणि त्यानंतर इकडे ना ते लसूण आणि टमाटर वगैरे करून त्याची चटणी बनवत होते. सो मंडळी, तुम्हाला हा छोटूसा व्हिडिओ आवडला असेल तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. Bye bye.